आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जुलै अखेरपर्यंत पेन्शनमध्ये एक हजार ते तीन हजार रुपयापर्यंत वाढ आणि दोन हजार रुपयाचा बोनस बॅकपे करण्याची घोषणा ई पी एफ ओने केली आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस. लास्टमध्ये आपण चार्टसुद्धा पाहणार आहोत, कशा पद्धतीने वाढ होणार, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. E P F O pension वाढ. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या ई पी एफ ओ पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ केली आहे, ज्यामुळे किमान मासिक पेन्शन एक हजारवरून तीन हजारपर्यंत वाढली आहे. हा निर्णय दोन हजार बोनस बॅक पेसह जुलैच्या अखेरीस लागू होणार आहे. या निर्णयाचा उद्देश देशभरातील असंख्य पेन्शनधारकांना आर्थिक स्थिरता आणणे आहे, यामुळे भारताच्या सामाजिक सुरक्षा क्षेत्रात एक परिवर्तनकारी बदल घडून आला आहे. ई पी एफ ओने पेन्शन वाढीची समजून घेणे, पेन्शन वाढीची पेन्शनधारक होणारा परिणाम, पेन्शन वाढीचा पेन्शनधारक कसा फायदा होतो, आव्हाने आणि विचार, पेन्शनधारकाकडून माहिती. पुढे पाहणे, अतिरिक्त माहिती, वारंवार विचारले जाणारे प्रश्न, तुमच्यासाठी योजना आहे. ई पी एफ ओने पेन्शन वाढीचे समजून घेणे. पेन्शन वाढवण्याचा ई पी एफ ओचा निर्णय हा निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे, जे माफक मासिक वेतनावर अवलंबून आहे. तीन हजारपर्यंत वाढ केल्याने वाढत्या राहणीमान खर्च आणि महागाईला तोंड द्यावे लागते, ज्यामुळे अनेक पेन्शनधारकांवर परिणाम झाला आहे. ही वाढ केवळ आर्थिक दबावांना प्रतिसाद देत नाही, तर ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा वाढवण्याचा सरकारचा वचनबद्धतेचा प्रतिबिंब देखील आहे. दोन हजार बॅ बोनस बॅकअप सोबत मिळणे हा एक अतिरिक्त फायदा आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना व्यापक आर्थिक बळकटी मिळेल. या उपक्रमामुळे लाभार्थ्यांमध्ये आर्थिक सुरक्षिततेची भावना आणि कल्याण सुधारण्याची अपेक्षा आहे. पेन्शन योजनेतील वाढीची माहिती. निवृत्त व्यक्तीसाठी वाढीव आर्थिक सुरक्षितता, दैनंदिन खर्च व्यवस्थापित करण्याची क्षमता वाढली. अनपेक्षित आर्थिक गरजांसाठी चांगले नियोजन, सुधारित मानसिक आणि भावनिक कल्याण. पेन्शन वाढीमुळे अपेक्षा. या घटनेनंतर संपूर्ण गाव हास्याने रडले. आर्थिक जाणून घ्या. लाभार्थ्यांना तत्काळ दिलासा, दीर्घकालीन आर्थिक स्थिती, पेन्शनधारकांमध्ये वाढलेली खरेदी शक्ती, पेन्शन देशभरातील पात्र पेन्शनधारकांची व्यापक व्याप्ती, सामाजिक सुरक्षा चौकट मजबूत केली. आपल्याकडे योजना आहे. आव्हाने आणि विचार. पेन्शन वाढीचा मोठ्या प्रमाणात आनंद साजरा केला जात आहे, तेही त्यांच्या स्वतःच्या आव्हानासह येतो. सरकारीसाठी आर्थिक परिणाम महत्त्वपूर्ण आहेत, त्यासाठी माहित काळजीपूर्वक बजेट व्यवस्थापन आणि स संसाधनाचे वाटप आवश्यक आहे. या व्यतिरिक्त सर्व लापात्र लाभार्थ्यांना त्यांचे वाढीव पेन्शनवर वेळेवर मिळेल याची खात्री करण्यासाठी अंमलबजावणी प्रक्रिया निर्बाध असणे आवश्यक आहे. दीर्घकालीन ह्या पेन्शन वाढीच्या शाश्वततेबद्दल देखील विचार आहेत. आर्थिक व्यवहार्यता राखण्यासाठी सतत मूल्यांकन आणि समायोजन आवश्यक आहेत. ह्या आव्हानांना न जुमानता पेन्शन वाढीचे फायदे संभाव्य तोट्यापेक्षा खूपच जास्त असल्याने एकूणच भावना सकारात्मक राहते. शिफारसीत ह्या घटनेनंतर संपूर्ण गाव हास्याने रडले. अधिक जाणून घ्या. आर्थिक परिणाम, वाढलेले सरकारी अधिकारी खर्च, अम अंमलबजावणी कार्यक्षमता, लाभार्थ्यांना वेळेवर वाटप, शाश्वतीची चिंता, दीर्घकालीन आर्थिक व्यवहार्यता, धोरणात्मक समायोजनाच्या संभाव्य आवश्यकता, पेन्शन योजनेच्या परिणामाचे चालू मूल्यांकन. तुमच्यासाठी योजना आहे. E P F O pension योजनेच्या भविष्यातील शक्यता, पेन्शनमध्ये आणखी वाढ करण्याचा शोध, निवृत्तासाठी सतत सरकारी मदत, लाभार्थ्यांची गरजा पूर्ण करण्यासाठी नियमित मूल्यांकन. पेन्शनधारकांकडून अंतर्दृष्टी. ई पी एफ ओने पेन्शन वाढीबाबत पेन्शनधारकांकडून मिळालेला प्रतिसाद प्रचंड सकारात्मक आहे. वाढीव आर्थिक मदतीबद्दल माननीय लाभार्थी दिलासा, कृतज्ञता व्यक्त करतात, ज्यामुळे त्यांना अधिक आरामात जगता येते. काही पेन्शनधारकांनी शेअर केले आहे की या वाढीमुळे चा त्यांना चांगले आरोग्यसेवा आणि पोषण परवडते, ज्यामुळे त्यांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होते. बोनस बॅकअपचे विशेष कौतुक केले आहे, ज्यामुळे आणि लोकां अनेकांना अपेक्षित नसलेला तात्काळ आर्थिक भार मिळतो. हे प्रति प्रशस्तीपत्र पेन्शन वाढीचा वास्तविक जगावर होणारे परिणाम आहे. भारतातील निवृत्त कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावण्यात त्याची भूमिका अधोरेखित करतात. लाभार्थ्यांकडून सकारात्मक प्रतिसाद. आरोग्यसेवा आणि पोषणाची परवडणारी क्षमता वाढली. बोनस बॅकअपद्वारे तात्काळ आर्थिक मदत पेन्शनधारकांसाठी जीवनमान सुधारेल. पुढे पाहणे. पेन्शन योजनेत आणखीन वाढ होण्याची शक्यता. सामाजिक कल्याणावर सरकारचे मत सतत लक्ष. पेन्शनधारकाच्या गरजाचे सतत मूल्यांकन, सतत अतिरिक्त मदत उपक्रमाचा शोध, निवृत्तीवेतनधारकाच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी वचनबद्धता. अतिरिक्त माहिती आपल्या योजनेसाठी आहे. सामाजिक सुरक्षेत ई पी एफ ओच्या भूमिका, पेन्शन योजनेतील बदलाचे तपशील, निवृत्तीवेतनधारकांना आधार देणारी सरकारी धोरणे, पेन्शनधारकावर महागाईचा परिणाम. ई पी एफ ओने पेन्शन वाढ ही भारताच्या सामाजिक सुरक्षा व्यवस्थेतील एक महत्त्वपूर्ण प्रगती दर्शवते, जी निवृत्तीवेतनधारकांना अत्यंत आवश्यक असलेली आर्थिक मदत प्रदान करते. सरकार आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणाला प्राधान्य देत असताना हे बदल देशभरातील आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी आणि पेन्शनधारकांच्या जीवनात सुधारणा सुधारणा करण्यासाठी व्यापक वचनबद्धता दर्शवतात. स्वायत्त महाविद्यालय आणि देशभरातील पेन्शनधारकांचे जीवनमान सुधारणे. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. नवीन किमान पेन्शन रक्कम किती आहे? नवीन किमान पे पेन्शन रक्कम दरमहा तीन हजार आहे. पेन्शन कधी वाढू लागली आहे जाईल? जुलैच्या अखेरीस पेन्शन वाढ लागू केली जाईल. तुमच्यासाठी योजना आहे. बोनस बॅकअपसाठी कोण पात्र आहे? सर्व पात्र ई पी एफ ओ पेन्शनधारकांना दोन हजार बोनस बॅक पे मिळेल. पेन्शन वाढीचा माझ्या मासिक उत्पन्नावर कसा परिणाम होईल? या वाढीमुळे मा मा तुमचे मासिक उत्पन्न लक्षणीयरित्या वाढेल, ज्यामुळे अधिक आर्थिक स्थिरता मिळेल. चार्ट पाहूया. असे चार्ट पाहूया. पैलू मासिक पेन्शन, अगोदरची पेन्शन एक हजार, वाढणारी पेन्शन तीन हजार, बोनस बॅकअप काही नाही, नवीन वाढणार दोन हजार, वार्षिक पेन्शन बा बारा हजार, नवीन वाढणार छत्तीस हजार, एकूण लाभ पहिले वर्ष बारा हजार आणि मागील बारा हजार आणि नवीन अडतीस हजार. लाभार्थी प्रभावित लाखो ला मागील लाखो समोर लाखो राहण्याची किंमत समायोजन किमान आणि नवीन सबस्टार सरकारी खर्च मध्यम नवीन उच्च अशा प्रकारे चार्ट आपण बघितलेला आहे.